मंडळी, रामकृष्ण हरी. मी आज नानापेठेतील एका अशा विठ्ठल मंदिरात आलेलो आहे. या मंदिराला पुण्याचं पंढरपूर या नावाने ओळखलं जातं. या मंदिरातील विठ्ठल मूर्ती घडवलेली नसून ती स्वयंभू आहे, जिच्या मस्तकी शिवपिंडी, गळ्यात तुळशीची माळ, हातात कमलपुष्प व शंख आहे, तर छातीवरती पद्मचिन्ह आहे. तर अशा 12व्या शतकातील जुन्या श्री निवडुंगा विठ्ठल मंदिरामध्ये मी आलेलो आहे. मंदिराचं प्रवेशद्वार अतिशय आकर्षक आहे. प्रवेशद्वारातून आत शिरता क्षणी संत तुकाराम महाराजांचं व माऊलींचं दर्शन झालं. नंतर नामदेव महाराजांचं दर्शन घेऊन त्यांच्या पायरीला नमस्कार करून सभा मंडपामध्ये आलो. सभा मंडपामध्ये एकनाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज व रामदास स्वामींच्या संगमरवरी मूर्ती आहेत. त्यांचं दर्शन घेऊन गाभाऱ्यात जाण्यापूर्वी शंकराच्या पिंडीचं, राम लक्ष्मण सीता व हनुमानाचं, दत्तात्रयाचं व गणपतीचं दर्शन घेतलं. सणांच्या काळात मंदिराच्या गाभाऱ्यात फुलांची सजावट केली जाते व विठोबा रखुमाईला अलंकाराने सुशोभित केले जाते. संध्याकाळी मंदिरामध्ये प्रवचन सुरू होतं.
काय तुम्हाला काय सांगावं, पुन्हा तुम्ही तसंच वागायला लागला. पुन्हा ही पण तसंच. गेले माझ्या मागल्या टाकण्या चांगल्या.
मंदिराच्या कार्यालयात गेलो तेव्हा आनंद श्रीकृष्ण पाध्ये यांनी मंदिराची संपूर्ण माहिती दिली.
800 वर्षापूर्वी इथं गोसावी राहायचे. त्यावेळेला हे सगळं ॲग्रिकल्चर लँड होतं आणि त्या गोसाव्यांना पांडुरंगाने साक्षात्कार दिला की अमुक अमुक निवडुंगाच्या झाडाखाली माझी मूर्ती आहे, ती मूर्ती तू काढ.
त्याप्रमाणे त्याने ते निवडुंगाचं झाड तोडलं, त्यांना ती मूर्ती मिळाली. ती मूर्ती जिथे आहे तिथेच ती उभी आहे, जिथे मिळाली तिथे. 1930 साली कोर्ट ऑर्डर होऊन तिथून ही संस्था रजिस्ट्रेशन झाली. 7 विश्वस्त आहेत तेव्हापासून. त्या काळामध्ये मामासाहेब दांडेकर, जोग महाराज, व्यंकट स्वामी हे सगळे या मंदिरात महिना महिना असायचे. अधिक महिना, मार्गशीर्ष महिना, कार्तिक महिना इथंच असायचे. वारकरी शिक्षण संस्था संपूर्ण इथंच भरायची. नंतर त्यानंतर जसं हे झालं, 1968 साली नटराज टॉकीजचे मालक शिंदे कंपनी, त्यांनी हा सगळा जीर्णोद्धार केला. आत्ता सध्या जे मंदिराचा सभामंडप आहे, चांदीच्या कमानी आहे किंवा पांडुरंगाचा गाभारा आहे संगमरावर बसवलं, हे सगळं शिंदे कंपनीनी खर्च केला. आषाढ वद्य आषाढी एकादशी त्या दिवशी विश्वस्त मंडळातर्फे श्री पांडुरंग रुक्मिणीला अभिषेक महापूजा असते पहाटे. ती झाल्यावर दिवसभर दर्शन चालू असतं. रात्री 8 वाजता दुपारती असते. पहाटे 12ही महिने 5:45ला मंदिर उघडतं. 6:05ला काकडा होतो. काकडा आरती झाली की देवाला नित्य अभिषेक पूजा होते. ती झाल्यावर आरती होते. आरती झाली की देवदर्शन सुरू होतं. दुपारी 12 वाजता नैवेद्य दाखवला जातो. परत 12 ते 4:30 मंदिर बंद असतं. 4:30ला मंदिर उघडतं. 4:30ला मंदिर उघडलं की देवदर्शन सुरू होतं. 7 वाजता दुपारती असते. ती झाली की 7 ते 9 परत दर्शन सुरू असतं. 9 वाजता शेजारती होते, मंदिर बंद होतं.
तुकाराम महाराजांचे चिरंजीव नारायण महाराज यांनी 1685 सालापासून पालखी सोहळा सुरू केला. संत तुकाराम महाराजांची पालखी जेव्हा पुण्यामध्ये दाखल होते तेव्हा पालखीचा मुक्काम नानापेठेतील या निवडुंगा विठ्ठल मंदिरामध्येच असतो. निवडुंगा विठोबा मंदिरात संत तुकाराम महाराजांची पालखी येण्याचं हे 340वं वर्ष आहे. पालखी सोहळ्याला लाखाच्या संख्येने वारकरी येथे दर्शनाला येत असतात. त्यावेळी विश्वस्तांच्या वतीने त्या वारकऱ्यांची राहायची व जेवायची व्यवस्था केली जाते. तसंच विश्वस्तांच्या वतीने वारीमध्ये सेवा करणारे पोलीस, डॉक्टर, महानगरपालिकेच्या लोकांची जेवणाचीही व्यवस्था केली जाते. आणि तुकाराम महाराजांची पालखी पुण्यातील निवडुंगा विठ्ठल मंदिरात एक दिवसाच्या मुक्कामानंतर पंढरपूरला रवाना होत आहे.
मंडळी, रामकृष्ण हरी. जेव्हा माऊलींची पालखी आळंदीहून पुण्याला येते तेव्हा पालखीचा मुक्काम पुण्यातील भवानी पेठेतील पालखी विठोबा मंदिरामध्ये होतो. तुकाराम महाराजांचे चिरंजीव नारायण महाराज यांनी 1685 सालापासून पालखी सोहळा सुरू केला. तेव्हा ते देहू व आळंदीच्या पादुका घेऊन निवडुंगा विठोबा मंदिरात विसावा घ्यायचे. जसजशी वारीची गर्दी वाढत गेली तसतसं हे निवडुंगा विठोबा मंदिर अपुरं पडायला लागलं. तेव्हापासून माऊलीच्या पालखीने भवानी पेठेतील विठ्ठल मंदिरामध्ये मुक्काम करण्यास सुरुवात केली. तेव्हापासून हे भवानी पेठेतील मंदिर पालखी विठोबा मंदिर या नावाने ओळखलं जाऊ लागलं. मंदिराचा सभामंडप चिंचोळा असला तरी मोठा आहे. मंदिराच्या ह्या सभामंडपात माऊलींच्या पादुका दर्शनासाठी ठेवल्या जातात. सर्वप्रथम माऊलींचं व तुकाराम महाराजांचं दर्शन घेतलं. त्यानंतर विठोबा रखमाईचंही दर्शन घेतलं. विठोबा व रखमाई मूर्तीच्या मध्ये शेंदूर लावलेली लहान गणपतीची मूर्तीही आहे. मंदिरातील गरुडाची मूर्तीसुद्धा लक्ष वेधून घेते. मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गावरती एक शिवलिंग तसंच दत्तात्रय व हनुमंताच्या मूर्त्या आहेत. निवडुंगा विठोबा मंदिर व पालखी विठोबा मंदिरवर बनवलेली चित्रफीत तुम्ही संपूर्ण बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.